श्रीरामपूर येथील रयत शिक्षण संकुलात साई सोशल फाउंडेशन, माजी विद्यार्थी रयत शिक्षण संघटना संकुल, हेमंत ओगले मित्रमंडळ श्रीरामपूर यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस हेमंत ओगले, माजी उपनगराध्यक्ष करण ससाणे यांच्या विशेष पुढाकाराने भव्य नोकरी महोत्सव कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी उपस्थित शेकडो सुशिक्षित युवक युवतींसह माजी विद्यार्थ्यांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्याकरिता 48 कंपन्यांच्या 3295 जागेंकरिता मुलाखती घेण्यात आल्या. सदरच्या या कार्यक्रमास राज्याचे माजी मंत्री तथा आमदार विश्वजित कदम यांनी हजेरी लावून शोभा वाढवली. यावेळी रयत शिक्षण संस्था हेमंत ओगले तसेच ससाणे कुटुंब यांच्या संबंधांचा दाखला देत यांच्याकरिता सदैव खंबीरपणे उभे राहण्याचा शब्द आमदार कदम यांनी दिला. तसेच ग्रामीण भागातील सुशिक्षित तरुणांनी सातत्यपूर्ण प्रयत्न केल्यास ग्रामीण भागातील युवकांचं उज्ज्वल भविष्य कोणीही रोखू शकत नाही. तसेच देशाच्या वाढत्या विकास दरामध्ये आणि राज्याच्या प्रगती हातभार लावण्याचं काम अशा पद्धतीच्या नोकरी महोत्सवातून ग्रामीण भागातील तरुण पिढीला सुवर्ण संधी उपलब्ध होईल, असं मत माजी मंत्री आमदार विश्वजित कदम यांनी व्यक्त केलंय.
या ठिकाणी नोकरी महोत्सव होतोय, काय त्याच्यातून वाटतं?
नाही, देशात बेरोजगारीचा प्रश्न आहे, maharashtra त बेरोजगारीचा प्रश्न आहे आणि तरुण पिढी वेगवेगळ्या शैक्षणिक संस्थांमधनं रोज मोठ्या संख्येने शिक्षण घेऊन, डिग्रीज घेऊन बाहेर पडत आहे आणि या तरुण पिढीला देशाच्या, maharashtra च्या विकासामध्ये भर टाकण्याची तीव्र इच्छा आहे आणि म्हणून या देशाच्या वाढत्या विकास दरामध्ये वेगवेगळे इंडस्ट्री सेक्टर, टेक्नॉलॉजी सेक्टर वाढत आहे आणि ह्या तरुण पिढीला मला वाटतं अशा नोकरी महोत्सवाच्या माध्यमातून जेव्हा इंडस्ट्रीज ग्रामीण भागात येतात तर एक चांगली संधी मिळते आणि मोठ्या प्रमाणात त्यातनं सेवक भरती होते. तरुण पिढीला आयुष्यात पहिलं पाऊल स्वतःच्या पायावर उभारण्याच्या दृष्टीने फार मोठं काम आमचे करणदादा ससाणे आणि हेमंतदादा ओगलेंनी केलेलं आहे.
सदरच्या कार्यक्रमास माजी आमदार भानुदास मुरकुटे, NSUI प्रदेश अध्यक्ष अमीर शेख, सभापती सुधीर नवले, डॉक्टर रवींद्र जगधने, आर्किटेक्ट प्रकाश निकम, माजी नगराध्यक्ष संजय फंड, प्राचार्य डॉक्टर गोरख बारहाते सर, माजी नगरसेवक दिलीप नागरे, मुन्ना पठाण, आशिष धनवटे, आयुक्त मध्य रेल्वेचे आयुक्त डॉक्टर तुषाबा शिंदे, माजी जिल्हा परिषद सभापती बाबासाहेब दिघे, maharashtra प्रदेश युवक काँग्रेस महासचिव सौ दीपाली ससाणे, युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष सिद्धार्थ फंड आदींसह अनेक मान्यवर तसेच सुशिक्षित तरुण तरुणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीनं टिपलेली क्षणचित्रे.